अजितदादांच्या विरोधात त्यांचा पुतण्या युगेंद्र पवार उभे राहिलेत. काय वाटतंय तुम्हाला, कुणाला निवडून द्यावं असं वाटतंय?
मग आता सध्या हे थोडक्यात चुलते पुतण्यामध्ये लढत चाललंय.
हा.
मग ह्याच्यामध्ये तालुका लेवलला आता हे दादांनाच निवडून द्यावं लागेल.
का बरं दादांनाच का बरं द्यावं असं वाटतंय?
त्यांनी त्यांचं प्रत्येक कामामध्ये फिक्स, जे काम ते सांगणार ते फिक्स करणारच. आणि आज आमचा अं, रस्त्यावर अं, नदीवर आज कितीतरी अकरा बारा किंवा त्याच्यापेक्षा जास्त कोटीचा ब- हे पूल असेल, लोक येण्या जाण्याचे वर्दळ झाले, त्यासाठी तो पूल बांधला. पण आता स- नदीला पाणी जे आहे ते त्यांच्यामुळेच आहे. आता आमच्या इकडचे वडे जे तोडून भरून वाहतात ते केवळ ते त्यांच्यामुळेच.
म्हणजे शेतकऱ्याला खूप मोठं प्रोत्साहन दिले त्यांनी.
हा, आणि आमच्यासाठी ते अगदी लाभदायक आहे, त्याच्यामुळं त्यांनाच निवडून द्यायचं. आणि जर युगेंद्र पवार जर निवडून दिलं तर आमच्या पवारांची पिढी बरबाद होईल. कारण का ह्यांच्याकडे कुठलं ध्येय नाही, धोरण नाही, कधी ग्रामपंचायत लढवलेलं नाही, कधी झेडपी नाही, कुठला अनुभव नाही, कुठली माहिती सुद्धा नाही. केवळ फक्त आज्याच्या भरोशावर नातो उभा राहिलाय, तो मतदान मागतोय. कारण का आता खासदारकीला सुप्रिया सुळेला मतदान करून काय केलं, एकही दिवस ही गावात येत नाहीत किंवा क- काही पाहत नाहीत. आणि या प- इथून पाठीमागं काय केलं पवार साहेबांनी, फक्त उन्हाळ्यात टँकर पुरवण्याव्यतिरिक्त काहीच झालं नाही आमच्याकडे, विकासच कुठला नाही. मग ती दादांच्या लक्षात आल्यानंतर दादांनी विकासाचाच मुद्दा डायरेक्ट आता धरला. आणि आता येणारं जाणार शिरसायचं बंदिस्त पाईपलाईनचं पाणी, नदीजोड प्रकल्प हे आमच्यासाठी अगदी लाभदायक गोष्ट असल्यामुळं मतदान हे दादांनाच, तिथं दुसरं नाही कोणाला.
ठरलंय का मग तुमचं फिक्स?
फिक्स फिक्स झालंय आमचं की एकच वादन अजित दादा. गावातल्या अं, आमच्या जळगाव सुपेमध्ये जेवढे शासकीय कार्यालय आहेत सगळे अगदी सुसज्ज.
बरोबर आहे.
हे कुणाच्या मा- माध्यमातून? सगळे दादाच्याच माध्यमातून. रस्ते त्यांच्याच माध्यमातून डांबरीकरण झालं, कुठं पार वाड्या वस्तीपर्यंत रस्ते झाले, हे दादांच्यामुळे झाले ना. मग लोकांची सोय दादांच्यामुळे होती म्हटलं मतदान हे दादालाच करावं लागणार आहे. तिथं काय दुसऱ्याचं कुणी कुणाचा किती जरी कान भरवलं फुकलं काय नाही, आणि आम्हीच जरी काय दाखवलं तरी दुसऱ्याला मतदान नाही. हे फक्त दादांना जाणार, तिथं काय म्हणजे दुमतच नाही अजिबात कसलीच.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे दादांनी खूप विकास केलाय.
विकास केलाय आतापर्यंत भरपूरच केलाय, इथून पुढे सुद्धा अजून भरपूर करतील. आणि आम्हाला फक्त एक आणखी आशा आहे की त्यांनी हे बंदिस्त पाणी सांगितले ना, पाईपलाईनद्वारे आणणार, तुमच्या शेतापर्यंत पाणी मिळणार. त्याचबरोबर नदीजोड कऱ्हा निरा नदीजोड प्रकल्प, ह्याच्यामुळं बारमाही शेती पिकेल आमची. फक्त आठ महिन्याच्या भरोशावर पावसाच्या जीवावर राहता यायचं नाही. मग दादांनी एवढा वादा केलाय म्हणलं कामाचा, म्हणलं मतदान हे दादाला द्यावं लागणार, तिथं दुसऱ्याचं कोणाचा काही विषयच नाही, अजिबातच नाही. आणि कुणाला नाही सुद्धा मतदान दुसऱ्याला.
बरोबर.